नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती वर्कर असा दर कॅमेरा. इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ जर आवडत असतील व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुलाब लागवडीची आज माहिती घेणार आहोत आपण. तर गुलाब लागवडीमध्ये साधारणपणे योग्य रोपांचं वाण, तसेच योग्य पाणी व्यवस्थापन, योग्य आपली मशागत आणि योग्य तंत्रज्ञान याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पाहू शकता गुलाबाचे रोप आपण. हा एक सेकंद.
भाडं द्या, एक महिना भाडं दिलं नाही मी
पहा, गुलाबामध्ये केअरिंग करणं आणि त्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. आता हा गुलाब आपण समोर पाहू शकता, जरा झूम करा कॅमेरा. हा गुलाब साधारणपणे 20 मार्च ते 30 मार्च दरम्यान याची लागवड केली होती. लागवड ही रोप पद्धतीने केली होती. आपण प्री बॉन्साय आणला होता, म्हणजे झाड आणलं होतं याचं, इंग्रजीत त्याला प्री बॉन्साय म्हणतात, ते आणलं आणि मग त्याची खड्डा खाणला. खड्डा साधारणपणे
तुला पैशाचा मोह.
7 बाय 4, 7 बाय 4 असे खड्डे घेतले होते. इथे एक रोप आहे, पण ते जरा नाजूक अवस्थेत आहे, लागलंच पण ते रोप, त्याला अजून फळ आणि फूल काही आलेलं नाही, फुल आलेलं नाही. इकडे एक रोप हे पाहू शकता, याला जरा मावा आहे. हे पहा, हे रोप मात्र अतिशय चांगलं, याला कळी देखील आलेली आहे. तर 7 बाय 4चे खड्डे केले, साधारणपणे 4 रोपांची लागवड केली होती. आपली ही परसबाग आहे, पाहणाऱ्यांनी लक्षात घ्यावं, आपले हे काही जमीन नाही, शेत जमीन नाही.
तुला सोबत पाहिजे,
तर याला मात्र कळ्या भरपूर याच्यात लागलेल्या आहेत. पहा आता पहा, इथे एक पुढे भरपूर म्हणजे साधारणपणे 2-3 2-3 गावरान पद्धतीत गुलाब आहे. हे पहा, इथे एक कळ आहे, गुलाब आहे, इथे एक आहे, आणि साधारणपणे हे इथे जे आता जिथं फ्रुटिंग आहे जवळून दाखवा जरा, पुढे जा. फ्रुटिंग कुठं कुठं होते पहा. आता इथे तर फ्रुटिंग आहे, तुम्हाला दाखवली, इथं तर फुलंच आले, इथे एक फ्रुटिंग होणार आणि हे इथे दोन ठिकाणी, म्हणजे अशा पद्धतीने याचे कळ्या लागतात. आता 7 बाय 4चा आम्ही खड्डा घेतला, तर 7 बाय 4चा खड्डा घेतल्यानंतर त्याच्यात काय भरलं आम्ही, तर त्याच्यात गावाचं जे भुसकट असतं, जे गहू काढल्यानंतर जे भूस उरतं ते गावाचं भुसकट, गावाचं भुसकटानंतर आम्ही भरला लिंबाचा पाला, आपलं लिंब दाखवा, लिंबाचा पाला भरला, वालाच लिंबाचा पाला वाळलेला होता, उन्हाळ्यात वाळतो तो, तो भरला. ही उन्हाळ्याच्या सुरुवातीची लागवड आहे. नंतर त्यामध्ये आम्ही लिंबोळीचा आपली पेंड असते, म्हणजे भुगा असतो लिंबोळीचा, तो भुगा भरला. त्याच्यानंतर थोडंसं नारळाच्या शेंड्या वगैरे, भाजीपाल्याचे जे काळ्या असतात वेस्ट, ते भरलं आणि थोडी काळी माती भरली, जे आपण नांगरातले अशी आपली जी की पेस्टिसाईड न वापरलेली, फंगीसाईड न वापरलेली, रासायनिक खाद्यपदार्थ न वापरलेली अशी जी जमीन आहे, पडीक जमीन, त्याच्यातली माती आणून असा खड्डा भरून घेतला आणि रोप पिशवीतून काढलं. रोप पिशवीतून काढताना काळजी काय घ्यायची इकडे दाखवा. रोप पिशवीतून काढताना रोप आपलं आपल्या ते बॅग असते त्याच्यात भरलेलं असतं, ते आपल्याला व्यवस्थितशीर त्या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. पिशवी आपली जी आपली ब्लेड असते, दाढी करायची ब्लेड, शेविंग करायची, त्याने ते व्यवस्थित पिशवी अलगद फाडायची, मुळ्या तुटल्या नाही पाहिजे. आणि मग अलगद असा गोळा घ्यायचा आणि आपल्या खड्ड्यात आम्ही लावला. अशा पद्धतीने लागवड पूर्ण केली. लागवडीनंतर साधारणपणे मार्चला लागवड केली, 20 मार्च ते 30 मार्च दरम्यान. एप्रिल, मे, जून, जुलैमध्ये याला बरोबर छटाई केली. त्याच्यानंतर आम्ही रोप वाढू दिलं. सुरुवातीला रोप लागल्याची खात्री केली. असे मुनवे येतात पादाला रोप लागल्यानंतर. इथं जवळून दाखवा जरा, कॅमेरा जवळ आणा. हे असं येते पाताला कांदे, हे असे फुटवे आले. तेव्हा फुटवे आले तर आम्हाला कळलं, आम्हाला समजलं की आम्ही रोप बरोबर व्यवस्थित लावलेलं आहे, त्याची वाढ झाली. मग इथून आम्ही पंच केलं. ह्या पहा, इथं पंच झाली फांदी, तिकडे दाखवा. हे इथं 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 काळी कोणी इथं पंच केलेली. इथं पंच केली की मग याच्या फांद्या निर्माण झाल्या. मग याला कळ्या लागत लागत गेले. आता पहा किती छान लागवड झाली. आता हे फुल पहा तुम्ही किती छान आहे बा. आता इथे फांदी येणार, म्हणजे इथे कट केली आपण. इथे कट केल्यामुळे काय झालं, इकडे फांदी आली एक, इकडे एक आली, इकडे एक आली, आणि खालच्या फांद्या खाली विस्तारत आहे. साधारणपणे इतकी जरी उंची ठेवली, साधारणपणे इतकी झाडापासून म्हणजे ह्या इथून इथपर्यंत इतकी जरी उंची ठेवली तरी ते हे होतं झाड. तर अशा पद्धतीने लागवड केली आणि एप्रिलपासून मार्च लागवड केली. एप्रिल, मे, जून, जुलै चौथ्या महिन्यात त्याला फुले लागायला सुरुवात झाली. अशा पद्धतीने लागवड केलेली. आता दुसरं रोप पाहू शकता, जरा जवळ आहे कॅमेरा, घ्या ये उठून घे जरा. आता इथे जे लागवड केली तुम्हाला दाखवतो मी, ते झाड कसं आहे पहा. ते वांगा आहे, ह्या पहा किती छान झाड आलेले आणि याला कळी देखील आली. सध्या त्याच्या मवाचा अटक आहे. आणि अशी ज्या वेळेला पानांची अवस्था होते पहा, ह्या पहा मी तुम्हाला दाखवतो. तर ज्या वेळेला थोडीशी आपल्याला आपली जी माती आहे पांढरी, त्या पांढऱ्या मातीचं तळ त्याच्यामध्ये सल्फर कमी असल्यामुळे किंवा पोटॅश कमी असल्यामुळे अशा प्रकारे पिवळं पान पडतं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आणि हे कशामुळे कमी पडतं, समजा आम्ही अभ्यास करून याला सांगितलंच आहे, पण तुम्ही देखील तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा की हे असं पिवळे पानं गुलाबाचे किंवा कोणत्याही फुल पिकाचे पिवळे का पडतात हे सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार, जय जवान जय किसान.